आता पाहूयात मोठी ब्रेकिंग न्यूज. सातारा लोकसभा मतदारसंघासंदर्भातची ही ब्रेकिंग न्यूज आहे. सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीची मतमोजणी चार जून रोजी होणार असून सहा विधानसभा मतदारसंघामध्ये वीस टेबलवर ही मतमोजणी होणार आहे. दोनशे चौऱ्याऐंशी कर्मचाऱ्यांची नियुक्ती यासाठी करण्यात आली असून सातारा शहरालगत असलेल्या कोडोली येथील या कार्यालयामध्ये सकाळी आठ वाजता ही मतमोजणी सुरू होणार आहे. सातारा लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी कोडोली येथील जिल्हा मार्केटिंग अधिकारी यांच्या गोदामात होणार आहे. वीस टेबलावर ही मतमोजणी सकाळी आठ वाजता सुरू होणार असून पाचशे चौऱ्याऐंशी अधिकारी व कर्मचाऱ्यांची यासाठी नेमणूक करण्यात आली आहे. सकाळी आठ वाजता ही मतमोजणी सुरू होणार असून प्रत्येक विधानसभा म्हणजेच सहा विधानसभा मतदारसंघासाठी स्वतंत्र वीस टेबलावर ही मतमोजणी होईल. यासाठी सर्व तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. सातारा लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू होण्यासाठी महत्त्वाचे म्हणजे अत्यंत चांगलं नियोजन करण्यात आलं आहे. भाजपचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांच्या विरुद्ध राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षाचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह सोळा उमेदवारांमध्ये ही निवडणूक रंगणार आहे. यामुळे संपूर्ण देशाचे लक्ष सातारा येथील निकालाकडे लागले आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात एकूण त्रेसष्ट पॉईंट सोळा टक्के इत इतकं मतदान झालं असून सर्वाधिक मतदान कोरेगाव विधानसभा मतदारसंघात सदुसष्ट पॉईंट एकोणसाठ टक्के इतकं झालं आहे. तर सर्वात कमी मतदान पाटण विधानसभा मतदारसंघात छप्पन्न पॉईंट पंच्याण्णव टक्के झालं आहे. तर चार जून रोजी होणाऱ्या या मतमोजणीसाठी जिल्हा निवडणूक विभागाने सर्व तयारी पूर्ण केले केली आहे.